उरका अध्यक्ष, एक किलोमीटर पर्यंत ट्रॅफिक गेलंय, एक दीड किलोमीटर. नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. इथे ब्रिजवरती ट्रॅक्टर बंद पडलेला आहे आणि इथे वर्दळ असतं, ट्रॅफिक असतं. आता गंमत जम्मत बघा की वाहनं किती आलेली आहे ती ट्रॅक्टरवाल्याला आहे आणि त्या ट्रॅक्टरवाल्याला ओव्हरटेक करून का टेम्पोवाले आलेले आलेली आहे ती. आणि इथे जागा कमी आहे, डबल वाहन कट्टाकट्टी बसतंय. आता ही वाहनं ओव्हरटेक करून चालली ती, पण जाणारी वाहनं बघा आता. त्या साईडून एक ट्रॅक्टर आलेला आहे, तो तिकडंच थांबलेला आहे. आता या अशा अवस्थेत जर ट्रॅक्टर इथं बंद पडला तर करायचं काय, त्याला पर्याय मार्ग काय आहे बघा. आता ट्रॅफिकची समस्या तर होणारच. आता हिकडच्या साईडनं वर्दळ कमी आहे तरी पण वाहनं यायला लागलेली आहे ती. बघा आता ह्या गाडीला थांबण्याशिवाय पर्याय नाही, पुढच्यानी ओव्हरटेक पूर्ण झाल्यावरच ही गाडी जाणार. बघा रेल्वेच्या वरचा ब्रिज आहे ही, तुम्हाला ओरिजिनल मध्ये दाखवलेला आहे. बघितलं का, फास्ट मध्ये क्रेटा पुढे गेली आणि डायरेक्ट ट्रॅक्टरवाला पुढं आला. त्याच्यामुळं ब्रिजवर जरा ओव्हरटेक करताना सावधानपूर्वक करत जावा. ट्रॅफिकची समस्या तर राहणार. आता ट्रॅक्टर तर बंद पडलाय ब्रिजवर म्हणल्यावर आता त्याची रिपेअरिंग काय होणार नाही. आपण त्याला विचारूया ट्रॅक्टरवाल्याला किती वेळ लागेल काय.
काय झालं? काय झालं नेमकं ब्रिजवरच का? बरं असू दे असू दे, घ्या उरकतं, ट्रॅफिक थांबलंय. बरं घ्या, अर्धा एक तास लागेल आता, ह्याच्यावर काय होणार आहे? हा अर्धा एक तास लागेल, ह्याच्यावर काय होणार आहे आता? फास्ट मध्ये तर काय होणार नाही. पण नेमकं ब्रिजवरच करून ठेवलंय आता, इतर ठिकाणी झालं असतं तर काय वाटलं तरी नसतं. अरे फोनवर बोलू नको, पहिलं पटपट उरकून घे, अर्धा एक तास लागेल आता, ह्याच्यावर काय होणार नाही. तवर इकडे ट्रॅफिकचा खोळंबा बघा कसा आहे आणि लोकांना दम निघत नाही. ओव्हरटेक फास्ट मध्ये चालू आहे. ट्रॅफिक बघा आता लांब गेलं, एक एक किलोमीटर अर्धा किलोमीटरच्या आसपास ट्रॅफिक गेलेलं आहे. मित्रांनो आता मात्र ट्रॅफिक लांबपर्यंत गेलं बघा, चारशे मीटरच्या आसपास, तीनशे मीटरच्या आसपास, आणि लोकांना काय दम निघत नाही. फास्टमध्ये ओव्हरटेक करायला पाहिजे. आता मात्र ट्रॅफिक जे आहे ते दोन्ही साईडला लांबपर्यंत पसरलं बरं का मित्रांनो. फक्त आणि फक्त ब्रिजवर हा ट्रॅक्टर पंक्चर झाल्यामुळं फक्त एम एच पंचेचाळीस ई बासष्ट एक्क्याण्णव विठ्ठलराव शिंदे युनिट नंबर एक. आता सगळं ट्रॅफिक हटल्याशिवाय एंट्री नाही लोकांना, कारण इकडची जी लाईन आहे ना टोळ नाक्याकडून येणार आहे ती धीम्या गतीनं चालली होती, ती पण थांबलेली आहे, धीम्या गतीनं चालू आहे. आणि बार्शीकडून जी येणारी काय वाहतूक आहे ती ठप्पच झालेली आहे, ती लांब एक ते दीड किलोमीटरच्या आसपास गेलेली आहे. इतक्या लांबपर्यंत ट्रॅफिक आहे. टू व्हीलरवाली आपल्या साईडनं काढते ती कशी तरी निघून जाते ती. उरका अध्यक्ष, एक किलोमीटर पर्यंत ट्रॅफिक गेलंय, एक दीड किलोमीटर. बघा मित्रांनो ट्रॅफिक त्या ब्रि वरच्या ब्रिजवरनं इथपर्यंत ट्रॅफिक बघा, पाचशे मीटर अर्धा किलोमीटर पर्यंत ट्रॅफिकची समस्या.
मित्रांनो, लोक गाड्या वळवायला लागली आणि माघारी यायला लागली आणि दुसरा मार्ग बघायला लागली गावाला जायचा, कारण ट्रॅफिकच एवढं झालंय पुढं. तेव्हा ह्यांनी वळवली.